की अलीकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं शेतकरी, त्याची जमीन, त्याची पिकं यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ऊस एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडं वसंतदादा इन्स्टिट्यूटकडं नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, सोलापूर या भागामध्ये ऊसाचं अतिशय नुकसान झालं. ऊस पडला, काही ठिकाणी वाहून गेला, काही ठिकाणी जमिनीची माती गेली आणि त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे, किती नुकसान झालं आहे याचा आढावा घ्यायची गरज होती.
बोलू नका.
ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं स्वरूप पाहिल्यानंतर उद्याच्या 12 तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठक इथं बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल. आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. आम्हाला थोडं आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादकांकडून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
हो, वाटतंय.
ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
काढून.
ते आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती त्यांना करू. आणि उद्याच्या 12 तारखेच्या मिटिंगमध्ये काय काय करता येईल, कसं मदत करता येईल यासंबंधीचं धोरण हे ठरवलं जाईल.
सर,
साहेब, तुम्ही मुख्यमंत्री
सर, तुम्ही
केंद्रातनं मदत मिळणार
असताना तुम्ही मदत.
कारखान्याचा जो निर्णय घेतलेला आहे 15 रुपये देण्यासंदर्भात.
झालं ना?